सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा पुन्हा एकदा भोंगळ कारभार चव्हाट्यावर मिरज पंढरपूर हायवेलगत असणारे हॉटेल गावरान लगत छत्रपती शिवाजी महाराज नगर येथे गेल्या एक महिन्यापासून रस्त्यालगत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन लिकेज झाल्यामुळे सात फूट खड्डा खोदला गेला असून त्यामध्ये रस्त्यावर ये जा करत असणारे मोटरसायकल खड्ड्यात घसरून पडल्यामुळे एक महिला प्रियंका मनोज कांबळे ही महिला गंभीर जखमी झाले तिच्या पायाच्या नसा कट झाले असून तिला गंभीर दुखापत झाली आहे ती सध्या खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे व ती महिला सामाजिक कार्यकर्ते काँग्रेस पदाधिकारी मनोज बाळासाहेब कांबळे यांच्या त्या पत्नी आहेत त्यांच्या मुलीलाही किरकोळ दुखापत झाली आहे मनपा प्रशासन यांच्या भोंगळ कारभारामुळे हा जीव प्रकार घडला असून याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे यामुळे या छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील नागरिक या खड्ड्यांमुळे भयभीत झाले आहेत आज तेथे मनपा अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब व अधिकारी माजी नगरसेवक संदीप आवटी भाजप युवा नेते दिगंबर जाधव वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष सतीश शिकलगार पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हाध्यक्ष अनुराज होळकर येऊन त्या भागातील समस्या त्यांनी जाणून घेतल्या व त्यावर लवकरात लवकर तोडगा निघेल असे त्यांनी सांगितले या भागातील प्रमुख समस्या रस्ते ड्रेनेज स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही त्यामुळे तेथील नागरिक त्रस्त आहेत तेथील नागरिकांना येण्या जाण्यासाठी जीव घेणी कसरत करावी लागत आहे तसेच महापालिका अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांनी सांगितले की गंभीर दुखापत झालेल्या महिलेची सर्व मेडिकल खर्च मनपा प्रशासन देईल अशी ग्वाही त्यांनी दिली वया रस्त्यालगत खोदण्यात आलेल्या खड्ड्याचे काम तात्काळ करून रस्ता व्यवस्थित केला जाईल असे त्यांनी सांगितले व छत्रपती शिवाजी महाराज नगर अष्टविनायक नगर या भागातील प्रमुख समस्या येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने सोडवल्या जातील असे त्यांनी सांगितले अपघात होऊन त्या ठिकाणी पडण्यामुळे दुखापत झालेली आहे त्यामुळे काही नागरिकांनी या ठिकाणी काम थांबवलं होतं त्या नागरिकांची समजून काढण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी समक्ष पाणी केलेली आहे आणि हे काम पुढील दोन तीन तासामध्ये प्राधान्यानं पूर्ण करून आणि यासाठी ज्या काही स्टेपिफिकेशन घेणं आवश्यक काही उपाययोजना करण्यात येतील बॅरिगेट लावून काम करण्यात येणार आहे त्यांनी विविध योजनेच्या माध्यमातून वैद्यकीय सोयीसुविधा त्याच्यासंदर्भात सुद्धा प्रशासनाच्या वतीनं सहकार्य करण्यात येणार आहे

पवार पक्ष नो डेक्ट हाऊस एक्सप्रेस न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा